लक्षा मावशीनं पहिल्यांदा फराळीचं आणलंय. ही नवरत्न सगळं फराळाचं नवरत्न सगळं आणलंय. ही बघा आमच्याकडं अशी चाल आहे. हळद. हळद कुंकवाचा मान आहे. काकी. मायाला पैसा कुठे गेले? द्या सगळेजण, चार पाच जण आहे की आपण. नाही, पदूर पदूर खांद्यावर घालते दोरा चढून. असू द्या, आमचं दोन रोज नेसू दे.
असू द्या.
नाही, नवरत्नाच आहे, असू द्या.
नाही, त्याचं काय नाही.
नाही, असू द्या. असे ना काय साधवळ आता आम्ही काय कुणाला
होय, आता कुठलं मी तर कुठं कुठं बाजार नाही, हाट नाही.
निसती तुमचं बी मी बी पुन्हा आणि हिडू करा आणि निसून जावा.
होय, नेसाय त्याला काय.
कलर चांगला आहे, चांगलं दिसतंय.
दिसेल.
होय. गोऱ्या अंगाला चांगलं दिसतंय. निळा आहे, निळा वाटतं.
नवीन नवरत्नाला पहिल्यांदा आले म्हणताना आम्ही एकीमेकीला आयार मायार करून घ्यायला लागलोय. आमच्यात नवरत्नात अशी करते ती.
हातात घ्या असं तर.
हं? फराळीचं आणलं हे. तू एक धर की हात.
आमची मावशी आहे, आईवणी सगळं मानत्या. आम्हाला कवा बी सणासुदीलाच चांगलं मंगाळ विचारते ती. आशीर्वाद असू द्या, चांगलं होऊ द्या तुमचं. आम्ही अशी पूजा करतोय बघा. फराळ करायच्या वक्ताला असं सगळं निवद दावून मग फराळ करत असतोय. देवाला सगळा निवद दावायचा, मग आपण फराळ करायची. सकाळी आरती केली, आता तुम्हाला उद्या आरती दावते. आज आणि आरती पोरांनी शाळेला जायसाठी गडबडीनं आरती केली. मग आम्ही आरती करून लगेच आणि दुसऱ्या देवाची एक आरती करायला गेलतो. इथली दावली नाही, आता तुम्हाला उद्या इथली आरती करायची दावतो आम्ही. हे सगळं तुम्हाला पास आहे का ह्याच्यावर आम्हाला आणि लाईक करा. साधा भोळा देवाचा आम्ही असं करतोय. ही महाकुबाईचं आहे सगळं ठाणकं, इट्टल रुक्माईचं आहे, सिद्धबाच आहे, आणि दुधाच डेरा इथं. कोण कोण देवाला ही सगळी ही खातोय असली सगळी फराळ. काय आम्ही थोडी जण नुसती फळं खातोय. आरवाडीच्या बनातलं कसं असते तसं आम्ही फळं खाऊन असं करतोय नवरत्न. आज पाचवा दिवस आहे, घट असं आल्यात बनातनं येऊन घट बसवायला जातोय तर सगळं पाक माती सगळी चिकूल होती. तसंच आणून आणून असं बसवले घट. म्हणजे म्हणावं असं का आता असू दे देवाची कृपा कशी उगवते उगवते घट आता उगवायला लागल्यात. लई चिखलाचा धुमस होता, चिकूनच आणून आणून असं चिखलात मिसळून आम्ही असं बसवले घट. वावरी म्हणजे माली ही नव्हती, फटफटीत वावरी नव्हती, सुटसुटीत वावरी अशी चिकाट. कसं साधं भोळं आहे आणि आम्हाला सांगा. शुक्रवार आहे, फराळ करायच्या आधी माझ्या सुना काय म्हणल्या, आज मायबाईची वटी भरून घ्या म्हणताना थोरल्या सुनून मायबाईची वटी भरायला ही सगळं साडी, झंपर, वटीचं सामान, नारळ ही सगळं आणल्या. देवाची वटी भरली आता. ही तुम्हाला बघा आम्हाला आम्ही कसं कसं करतोय असं करतोय या. उजवीकडे कलंडला असू दे आता, कलंडल्याला सारखी. हां, ठेव काही देवाची अशी वटी भरतोय आम्ही. देवा सगळं शांत करतोय. घट बसवायचं. आज पाचवा दिवस आहे. वटी भरली थोरल्या सुनून मायबाईची. वटीत सामान आणले, नारळ, केळं केळं ही सगळी घालून वटी भरली. कसं कसं आहे आम्ही असं करतोय मायबाईला, तुम्ही कसं करताय आम्हाला ह्याच्यावर सांगा. साधी भोळी आम्ही पूजा करतोय. इथलं आणून दाव की मायबाई लक्ष्मी, ही लक्ष्मी इथे उभा राहून दाव. असं देव आहे तर असं पुसतोय. येडं भोळं आमचं हाय असं. हळू फुल्या दोन्ही.
पावसानं काय चालू केले काय? आई माझ्या सुखी ठेव सगळी लेकरं बाळ तुझे राखून लेकरासनी. लावते.